महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
परांडा धाराशिव. भारतीय सैन्य दलातील शहीद विनोद पवार यांना अखेरचा निरोप. परांडा तालुक्यातील पांढरेवाडी गावचे सुपुत्र विनोद पवार हे धाराशिव येथे सप्टेंबर 2000ला जॉईन झाले आणि नाशिकमध्ये ट्रेनिंग झाल्यानंतर जम्मू काश्मीर, अरुणाचल, पंजाब, श्रीनगर, राजस्थान, अमृतसर येथे देशसेवा करत असताना दिनांक 15/5/2025 रोजी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचे निधन झाले. दिनांक 17/5/2025 रोजी त्यांच्या मूळ गावी पांढरेवाडी येथे त्यांचे पार्थिव आणण्यात आले. या अंत्यसंस्कार दर्शनासाठी सजवलेल्या वाहनातून मिरवणूक काढून पार्थिव विनोद पवार यांच्या शेतामध्ये आणून धाराशिव जिल्ह्याचे जिल्हा सैनिक बोर्डाच्या कर्नल पांढरे साहेब आणि भूम परांडा वाशी तालुक्यातील आजी माजी सैनिक यांच्या हस्ते पुष्पवृष्टी आणि पुष्पचक्र अर्पण करून शहीद विनोद पवार अमर रहे, भारत माता की जय, वंदे मातरम, विनोद पवार अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. मानवंदना देऊन पोलिसांच्या ताफाकडून हवेत फायर करून सलामी देण्यात आली. यावेळी परांडा तालुक्यातील तहसीलदार निलेश काकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी गौरीप्रसाद हिरेमठ, आंबी पोलीस स्टेशनचे गोरक्ष खरड, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष धनाजी सावंत, नवनाथ जगताप, परांडा तालुक्यातील कार्यकर्ते, मान्यवर, पांढरेवाडी गावचे सरपंच आणि ग्रामस्थ, लहान थोर मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी हनुमंत मुस्तद, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.